ऑर्डर केली आहे पूर्ण साडेपाच हजारची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण साडेतीन हजार रुपये दिले त्याला.
नशीब मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो ते सर्व सर्व गायब झालेली.
लोक आले आणि स्वतःची मूर्ती नाही कोणती पण, आता मूर्ती तरी पाहिजे घरी, तर कोणती पण मूर्ती घेऊन झाले.
चार दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
नाही झोपत तुम्हाला, नाही होत तुमच्याकडनं तर नाही करायचं त्या गोष्टी कधी.
डोंबिवली वेस्टचा बाप्पा घडवणारा एक मूर्तिकार अचानक पळून गेला आणि गणेश भक्तांना घामही फोडून गेला. कारण जो मूर्तिकार या गणेश भक्तांच्या घरी येणाऱ्या बाप्पाची मूर्ती घडवणार होता तो काम अर्धवट ठेवून पसार झालाय. आनंदी कला केंद्राचा गणपतीचा हा कारखाना. इथल्या मूर्ती ज्या कलाकाराने घडवल्या त्या तो अर्धवट सोडून ऐन चतुर्थीच्या आदल्या दिवशीच मूर्तिकार पळ काढून निघून गेला. त्यामुळे गणेश भक्तांसमोर मोठा प्रश्न उभा राहिलाय, तो म्हणजे आता नेमकं कोणत्या बाप्पाला घरी घेऊन जायचं? कुणी ॲडव्हान्स दिला होता तर कुणी पूर्ण पैसे दिले होते, पण अचानक मूर्तिकारच पळून गेल्यानं गणेश भक्तांची मोठी गोची झाली आहे.
काय तुम्ही पण ऑर्डर केली आहे का मूर्ती?
आम्ही ऑर्डर केली आहे पूर्ण साडेपाच हजारची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण साडेतीन हजार रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात चौदा तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती सत्तावीस तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही पंधरा तारखेला या. आता आम्ही चार दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले आहेत, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत.
काय आता काय लोक काय?
कारखान्यातला व्यक्ती पळून गेल्याची माहिती मिळाली, नेमकं काय तुम्हाला निदर्शनात आलंय?
काल रात्री दोन तीन वाजता सर्व पडून गेले आणि त्याच्यानंतर लोक आले आणि स्वतःची मूर्ती नाही कोणती पण, आता मूर्ती तरी पाहिजे घरी, तर कोणती पण मूर्ती घेऊन झाले लोक.
हा,
आता काय
तुमच्या बाबतीत काय घडलंय?
आमची पण मूर्ती जो सांगितली होती शाडू मातीची आम्ही मूर्ती घेतात दरवर्षी. आता पा फिफ्थ इयर होता, तर आम्ही ते दगडूशेठ घे घ्यायचं होतं आम्हाला आणि आता आमची मूर्तीच नाही इकडे.
मग आता कुठली जी
आणि शाडू मातीच्या जाग्यावर पी
आणि साडी शाडू मातीच्या जागेवर आम्ही पी ओ पीची मूर्ती घेऊन जातो.
मिळेल ती
आम्हाला जे शाडू मातीची मूर्ती देत होता ते पण पीओपी पीओपीच होती. फक्त आम्हाला सांगत होता की शाडू माती आहे, पण ते पण पीओपीच होता.
मग आता तुम्हाला काय माहिती मिळाली, कुठे गेलाय, काय कळालंय का?
ते आम्हाला रात्री काढायला तेव्हा आम्ही आता पोलीस स्टेशनला आहे जमा, आम्हाला जे भेटले आम्ही ते मूर्ती घेतो.
चौकीला.
देवाच्या नावावर आम्ही काय कर केलं आता आमचं यावर्षी आमचा होता ते पूर्ण आमच्या प्लॅनिंगची वाट लावून टाकली अख्खी त्यांनी. नाही झोपत तर नाही करायचं असतो, आम्ही तेच सांगतो तुम्हाला, तेवढंच सांगतो आम्हाला. नाही झोपत तुम्हाला, नाही होत तुमच्याकडनं तर नाही करायचं त्या गोष्टी कधी.
रात्रीपासून मूर्ती बघायला आलेलो मी. गेल्या महिन्यामध्ये सात तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोकं बोलतात की आज उद्या आज उद्या करतो. आमची शा मातेची मूर्ती होती, शाडू मातेची, तर ते बोलतात की आज उद्या आज उद्या करत. आता गेल्या हप्त्यात पण मी आलो मूर्ती बघण्याकरता, ते बोलले की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो. म्हणून मी रात्री पैसे घेऊन आलो तर ते लोकं काही इथं नव्हते. बोलतात मी तुम्हाला उद्या साडे अकरापर्यंत करून देतो. आणि नशीब मी आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो ते सर्व सर्व गायब झालेले इथून. आता माझी मूर्ती अर्धीच पेंट करून ठेवलेली आहे सर्वांची. इथं म्हणजे अशी पूर्ण.
मग तो काय मूर्तिकार पळून गेलाय, काय नेमकं माहित नाही.
माहीत नाही, काय माहीत नाही आता कुठे गेले, पण कोणी इथं नाहीच आहे. आता पुन्हा बघायला आलो, पुन्हा कोणी दिसत नाही.
पण लोकांनी मूर्त्या घेऊन गेल्या ज्यांना मिळेल तसे, असं काही
तसं काय नाही, अजून काय दिसलं नाही, पण जे रात्री एवढे तयार होते तेवढे घेऊन गेले बहुतेक.
लोक घेऊन गेले.
हो, काय घेऊन गेले काय नाही घेऊन गेले. बऱ्याचशा मूर्त्या तर पेंडिंग आहेत बघा आतमध्ये, तिकडे पण बघा, आत्ता आलं तर भरपूर आहेत.
आता ही पावती बघा. एकदा बुक केलेली मूर्ती बदलली जाणार नाही अशी टीप तर आहेच, पण बुक केलेली मूर्ती रद्द केल्याचे पैसे देखील परत केले जाणार नाहीत असंही म्हटलंय. पण जर मूर्तीच दिली नाही तर काय करणार, असा प्रश्न आता लोक डोंबिवलीकर मूर्तिकाराला विचारतायत. आनंदी कला केंद्र नाव असलेल्या या बाप्पाच्या कारखान्यात सध्या दुःखाचं वातावरण आहे. डोंबिवली वेस्टला असलेल्या दत्त मंदिरासमोरील या गणपतीच्या मूर्ती घडवण्याच्या ठिकाणाची ही दृश्य अत्यंत बोलकी आहेत. आता मूर्तिकारच पळून गेल्यानं लोकही त्यांना आवडेल ती मूर्ती घेऊन आपल्या घरी जात आहेत. पण ज्या मूर्ती अर्धवट राहिलेल्या आहेत त्या मात्र तशाच इथे आहेत. डोंबिवलीतल्या या घटनेवरती तुम्हाला नेमकं काय वाटतं, कमेंट करून नक्की सांगा.